नमस्कार, मी श्यामली. श्यामलीज अभिरुचीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण ओव्हन किंवा मायक्रोवेव्हचा वापर न करता eggless rava cake कसा बनवायचा ते पाहणार आहोत. घरीच सहज उपलब्ध असलेल्या साहित्यापासून कोणालाही सहज बनवता येईल असा हा केक आहे. छान हलका, जाळीदार आणि मॉइस्ट असा हा केक बनतो. तुम्ही कट सेक्शनमध्ये केकचं टेक्स्चर पाहू शकता, मस्त जाळीदार झालं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. केकचं बॅटर बनवण्यासाठी सर्वात पहिले आपण एक मोठा मिक्सिंग बाउल घेऊया. सगळ्यांकडे मेजरिंग कप्स नसतात म्हणून मी आज वाटीनेच मेजरमेंट सांगणार आहे. इथे मी 1/8 वाटी तेल घेतलं आहे. तेल घेताना तुम्हाला कुठलंही स्ट्रॉंग फ्लेवरचं ऑइल नाही घ्यायचं आहे, जसं मोहरीचं तेल किंवा शेंगदाणा तेल किंवा कच्च्या घाणीचं कुठलंही तेल, याला खूप स्ट्रॉंग फ्लेवर असतो. इथे मी रिफाईंड सनफ्लावर ऑइल घेतलं आहे. त्यानंतर 1/8 वाटी बटर घेतलं आहे. बटर रूम टेम्परेचरवरचंच घ्यावं, त्यामुळे परफेक्ट मेजरमेंट येतं. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा वाटी ताजं दही घेऊया. तुम्ही जर फ्रीजमधलं दही वापरणार असाल तर आधी ते रूम टेम्परेचरवर आणून मगच वापरावं. दही एकदम स्मूथ होईपर्यंत आपल्याला चमच्याने किंवा विस्कने असं फेटून घ्यायचं आहे. केक बनवताना कुठलाही पदार्थ डायरेक्ट फ्रीजमधनं थंड वापरू नये, आधी रूम टेम्परेचरवर आणून मगच तो वापरावा. केक व्यवस्थित फुलण्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. दही फेटून छान स्मूथ झालेलं आहे. आता यामध्ये आपण 1/4 वाटी पिठी साखर टाकूया. त्यानंतर अर्धा वाटी दूध टाकूया. दूध पण आपण रूम टेम्परेचरवरचंच घेतलं आहे. आता यातली पिठी साखर विरघळेपर्यंत आपण हे छानपैकी मिक्स करून घेऊया. इतर साहित्यांसोबत दिलेल्या प्रमाणात इथे 1/4 वाटी पिठी साखरेने अगदी व्यवस्थित गोड केक होतो. पण तुम्हाला हवं असल्यास तुमच्या गोडाच्या आवडीच्या प्रमाणे तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता या बॅटरमध्ये रवा घालण्यापूर्वी आपण तो आधी मिक्सरमधनं फिरवून घेत आहोत. इथे मी 1/4 वाटी बारीक रवा घेतला आहे. तुम्ही हा बारीक रवा डायरेक्ट पण वापरू शकता, पण मिक्सरमधनं असं फिरवून घेतल्यामुळे केकला खूपच छान टेक्स्चर येतं. आता हा ग्राइंड केलेला रवा आपण बॅटरमध्ये ॲड करूया. त्यानंतर पाव चमचा मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे गोडाचं प्रमाण बॅलन्स होते आणि केकला खूपच छान चव येते. आता हा रवा या बॅटरमध्ये एकजीव होईपर्यंत आपण हे छानपैकी मिक्स करून घेऊया. रव्याच्या अजिबात गुठळ्या न होत्या अगदी स्मूथ कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला इथं अपेक्षित आहे. अजून एक महत्त्वाचा पॉईंट, काही जणांना रवा भाजून ठेवायची सवय असते, पण केकसाठी आपल्याला कच्चाच रवा घ्यायचा आहे. भाजलेला रवा घेतला तर केक व्यवस्थित फुलणार नाही, त्यामुळे केकसाठी कधी पण कच्चाच रवा घ्यायचा. रवा छानपैकी मिक्स झाला आहे. तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. केकच्या हिशेबाने तुम्हाला हे बॅटर आता जरी पातळ वाटत असेल तरी रवा यातलं मॉइश्चर ॲब्झॉर्ब करून छान फुलतो आणि मग बॅटर अजून घट्ट होतं. तर त्यासाठीच आपण झाकण ठेवून हे बॅटर 30 मिनिटं रेस्ट करायला ठेवणार आहोत.
आता cake बनवण्यासाठी आपण कढई प्रीहीट करून घेऊया. प्रीहीटसाठी मी गॅसवर मंद आचेवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढईच्या बेसला रेती, मीठ, बेकिंग सोडा काही नाही घातलं तरी चालेल, फक्त अशी एक जाळी ठेवावी आणि मग त्यावर असं झाकण ठेवून cake बनवण्याच्या आधी 10 मिनटं असं गरम करून घ्यावं. अशा प्रकारे प्रीहीट करून घेतल्यामुळे केकला सुरुवातीपासूनच कॉन्स्टंट टेम्परेचर मिळतं आणि त्यामुळे cake व्यवस्थित फुलतो. त्यानंतर आपण केक टीन पण रेडी करून घेऊया. तुमच्याकडे जर असं केक टीन असेल तर तुम्ही ते वापरा, नसेल तरी काहीच हरकत नाही. तुमच्याकडे कुठलंही पातेलं किंवा अगदी वरण भाताचा डब्बा पण चालेल. कढईमध्ये मावेल असं कुठलंही घरातलं भांडं तुम्ही इथे घेऊ शकता. आता या भांड्याला तेल किंवा बटरने तुम्ही आतून सर्व बाजूंनी अशा प्रकारे ग्रीसिंग करून घ्या. भांड्याचं आतून असं व्यवस्थित ग्रीसिंग झालं की आपण त्याच्या बेसला असं बटर पेपर लावून त्याला पण ग्रीस करून घेऊया. असा बटर पेपर नसेल तरी काहीच हरकत नाही, तुम्ही मैद्याने किंवा अगदी गव्हाच्या पिठाने पण ह्याला आतमधून डस्टिंग करून घेऊ शकता. मैद्याने किंवा गव्हाच्या पिठाने डस्टिंग करून झालं की पातेलं उलटं करून त्याला एकदा दोनदा टॅप करून घ्या, म्हणजे त्यातलं एक्स्ट्रा पीठ निघून जाईल. आपलं केकसाठीचं भांडं पण ग्रीसिंग करून रेडी आहे. बॅटरला रेस्ट करायला ठेवून पण 30 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूया. बॅटरची कन्सिस्टन्सी पाहूया. तुम्ही पाहताय बॅटर आधीपेक्षा जास्त घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा वाटी मैदा घालूया. तुम्हाला मैदा अवॉइड करायचा असेल तर तुम्ही यामध्ये पाव वाटी गव्हाचं पीठ पण घालू शकता. त्यानंतर अर्धा टीस्पून बेकिंग पावडर, पाव चमचा बेकिंग सोडा, अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स. व्हॅनिला इसेन्स नसेल तरी काहीच हरकत नाही, तुम्ही त्याऐवजी यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालू शकता. आता आपण हे लगेच मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहताय बेकिंग सोडा घातल्यामुळे हे बॅटर फुलत चाललं आहे. यानंतर अजिबात वेळ न घालवता आपल्याला हे बॅटर केक टिनमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. आता हे 12 ते 15 वेळा अशा प्रकारे टॅप करूया. असं टॅप केल्यामुळे यातले एक्स्ट्रा एअर बबल्स निघून जातात आणि cake एकसारखा फुलतो. सजावटीसाठी तुम्हाला यावर ड्रायफ्रूट्स किंवा टुटी फ्रुटी घालायचं असेल तर तुम्ही ते आता या स्टेजला घालू शकता, पण मी सध्या ते स्किप करत आहे. आता हे भांडं आपण प्रीहीट केलेल्या कढईमध्ये ट्रान्सफर करूया आणि मग झाकण ठेवून आपण मंद आचेवर हे 30 ते 35 मिनटं बेक करायला ठेवूया. तुमच्याकडे जर अवन असेल तर टेम्परेचर 180 डिग्री ठेवून 15 ते 20 मिनिटात हा cake तयार होतो. बरोबर 35 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून हा cake चेक करूया. केकच्या मध्यभागी सुरी किंवा टूथपिकने असं इन्सर्ट करून चेक करावं. असं क्लीन निघालं की समजायचं आपला cake व्यवस्थित बेक झाला आहे. आता 15 ते 20 मिनटं आपण हा cake थंड व्हायला ठेवूया. cake थंड झाला की तो बाजूने असा कडा सोडतो आणि मग cake डिमोल्ड करायला सोपी जातो.
तुम्ही पाहताय किती सहजपणे cake निघालाय. आता आपण यावरचा बटर पेपर काढून घेऊया. तुम्ही पाहताय केकला किती छान टेक्स्चर आलं आहे. आता आपण हा केक कट करून पाहूया. मस्त हलका, मॉइस्ट आणि जाळीदार असा हा केक झाला आहे. हा केक दिसायला जितका छान आहे, खायला पण तो तितकाच टेस्टी लागतो. मायक्रोवेव्ह किंवा ओव्हन न वापरता अगदी कढईत आणि अगदी घरच्या हाताखालच्या साहित्याने हा केक बनतो. तर असा हा रवा केक तुम्ही घरी जरूर ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तुम्हाला जर माझी ही रवा केकची रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये ही रेसिपी शेअर करायला विसरू नका. तुम्हाला जर माझ्या या रेसिपीज आवडत असतील आणि अजूनपर्यंत जर तुम्ही श्यामलीज अभिरुचीला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि माझ्या नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. Thanks for watching.